सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विटा पोलीस ठाणे हद्दीतील राहुल जाधव व बादल पिरजादे टोळी हद्दपार. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली यांनी विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार राहुल चंद्रकांत जाधव टोळीस तसेच बादल अब्दुल पिरजादे टोळीस सांगली व सातारा या दोन जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केलेले आहेत. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे, तसेच चालू जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडणेकरिता सदरच्या हद्दपारीच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख राहुल चंद्रकांत जाधव, वय 36 वर्षे, राहणार महात्मा गांधी शाळेजवळ, साळसिंगे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व टोळी सदस्य 2 सागर भानुदास चोथे, वय 37 वर्षे, राहणार लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 3 अभिषेक चंद्रकांत आदाटे, वय 30 वर्षे, राहणार ST स्टँडमागे, विटा, तालुका खानापूर. 4 सुनील अनिल पवार, वय 26 वर्षे, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या टोळीविरुद्ध सन 2015 ते 2025 या कालावधीत अनुसूचित जाती जमातीच्या इसमास जबरदस्तीने पळवून नेऊन त्यांना इच्छापूर्वक हत्याराने इच्छापूर्वक जबर दुखापत करून, सार्वजनिक ठिकाणी जातीवाचक शिवीगाळी करून अपमान करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे, बेकायदेशीर जमाव जमवून इतरांचे जीवित धोक्यात आणणारी कृती करून सार्वजनिक मालमत्ता नुकसान करणे, बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादीचे घरावर दगड फेकून घराचे नुकसान करणे, शिवीगाळी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे, बेकायदेशीर खाजगी सावकारी करून व्याजाचे पैसेकरिता तगादा लावून फिर्यादीस त्रास देऊन मानसिक छळ करून त्यांचे आत्महत्येस प्रवृत्त करणे, हद्दपार कालावधीत विनापरवाना हद्दपार क्षेत्रात प्रवेश करणे, लोकांना खंडणी स्वरूपात पैशांची मागणी करून घातक हत्यारे जवळ बाळगून लोकांना शिवीगाळी व दमदाटी करणे, गुन्ह्याचा कट रचून खुनाचा प्रयत्न करणे असे शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी, विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक, सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. विटा ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख 1 बादल अब्दुल पिरजादे, वय 32 वर्षे, राहणार बर्वे मळा, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 2 प्रीतम सदाशिव शिंदे, वय 21 वर्षे, राहणार पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या टोळीविरुद्ध 2025 सालात मोटारसायकल चोरी, मानवी आरोग्यास अपायकारक औषधी द्रव्य विक्री करण्याचे उद्देशाने जवळ बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी, विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक, सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक, सांगली यांनी वरील दोन्ही प्रस्तावांचे अवलोकन करून सदर प्रस्ताव विपुल पाटील, चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, विटा उपविभाग, विटा यांचेकडे चौकशी कामी पाठविले. त्यांनी प्रस्तावांची चौकशी करून पाठवलेले अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांचेवरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक, सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून विटा पोलीस ठाणे हद्दीतील टोळी नंबर 1 मधील टोळी प्रमुख 1 राहुल चंद्रकांत जाधव, वय 36 वर्षे, राहणार महात्मा गांधी शाळेजवळ, साळसिंगे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व टोळी सदस्य 2 सागर भानुदास चोथे, वय 37 वर्षे, राहणार लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. 3 अभिषेक चंद्रकांत आदाटे, वय 30 वर्षे, राहणार ST स्टँडमागे, विटा, तालुका खानापूर. 4 सुनील अनिल पवार, वय 26 वर्षे, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व टोळी नंबर 2 मधील टोळी प्रमुख 1 बादल अब्दुल पिरजादे, वय 32 वर्षे, राहणार बर्वे मळा, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व टोळी सदस्य 2 प्रीतम सदाशिव शिंदे, वय 21 वर्षे, राहणार पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951च्या कलम 55 मधील तरतुदीनुसार सांगली व सातारा या दोन जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केलेले आहेत. चालू जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली, मा कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक, सांगली यांचे मार्गदर्शनाखाली विपुल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, विटा, विटा, संजीव झाडे, पोलीस निरीक्षक, धनंजय फडतरे, पोलीस निरीक्षक, विटा police Thane, police head constable Basavaraj Shirguppi, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली, तसेच police head constable Vilas Mohite, police constable Vaibhav Koli, Vita police Thane. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा 9975991344.